न लगे मन वेधिता, निमिष न लगे मन वेधिता, एवढी तुझी स्वरूपता. विठोबा नेणो कैची भेटी, उरणे नाही जीवेसाठी, उरणे उपाधी कारणे, ते तो नेमिले दर्शने. विठोबा नेणो कैची भेटी, उरणे नाही जीवेसाठी. निवृत्ती दासा वेगळे, निवृत्ती दासा वेगळे, सांगावया नाही उरले. विठोबा नेणो कैची भेटी, उरणे नाही जीवेसाठी. विठोबा विठाला
विठाला.
भजन म्हणा, भजन भजन म्हणा. विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदा.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम संत शिरोमणी नामदेव खंडोबाराय भगवान की जय. पार्वती पते प्रभु रामचंद्र भगवान की जय. महारुद्र हनुमान की मामा साहेब महाराज. निमिषन लगे मनवेधिता, निमिषन लगे मनवेधिता, एवढी तुझी स्वरूपता. विठोबा नेणो कैशी भेटी, उरणे नाही जीवेसाठी. असो प्राप्त प्रसंगी हरिकीर्तन सेवेसाठी निवडलेला जो अभंग विश्ववंद्य जगद्गुरु कैवल्य ज्ञान चक्रवर्ती माऊली ज्ञानराजांचा अभंग आहे बरं का. आजचा योग मोठा महत्वाचा आहे. कोण्याही स्थळी जीवनामध्ये जीवनाच्या वाटचालीवर प्रभू चिंतनाचा योग आला बरं का, तर ते सर्वश्रेष्ठ योग आहे. कारण जन्मच देवाच्या भजनासाठी मिळालेला आहे. मनुष्य जन्म जो मिळाला ना तो देवाच्या भजनासाठी मिळालेला आहे. म्हणून असं महाराज लिहितात की जेणे तू जोडशील नारायण. असो वाडी या गावामध्ये आम्ही 2-3 वेळेला शक्तीला आलो, कधी मग आलो असेल कीर्तनालाही. शिवशंकर महाराज आणि बालाजी महाराज आमच्या राम मंदिरात आले बरं का, पत्रिका घेऊन पॉम्पलेट या म्हटले. मी काय कीर्तनकार नाही काही नाही, पोथीपुराण सांगतो जरासे 4 शब्द, बाकी कीर्तनाला भांडवल पाहिजे. सर्वात महत्त्वाचं भांडवल स्वर पाहिजे.
आणि पाठपाठांतर पाहिजे. म्हणण्याची जे असल्या प्रकारची एक प्रकारची आणि ज्ञान पाहिजे गाण्याचं. हे सगळं जर असेल तर कीर्तन हे तसल्या प्रकारचं, नाहीतर काय त्याच्यातलं आम्हाला कोणतीही जे तसल्या प्रकारची हे नाही. तरी पण आमंत्रण आलं, काहीतरी दोन शब्द बोलाव म्हणून येथे या ठिकाणी आलो. सर्वात महत्त्वाची बाब एक झाली माझी की तुमची भेट झाली बरं का. नामचिंतन करणारे, नामश्रवण करणारे बरं का, असे जे कोणी महात्मे असतील, माता भगिनी असोत का जे तर पुण्यपुरुष असोत, भगवंताचं नामचिंतन ज्या गावात होतं त्याला महत्त्व संतांनी दिलं बरं का. आणि जिथे भगवंताचं चिंतन घडत नाही त्या गावाला स्मशान म्हटलेले आहेत महाराज. माऊलींचाच अभंग आहे, विठ्ठल नाही जे देशी ते स्मशानभूमी परियशी, विठ्ठल नाही जे मानसी ते अरण्य
जाणावे.
बरं का, असं आहे. म्हणून संत उक्ती काय आहे, हे जीवाला येत असल्या प्रकारचा उद्धारक म्हटलं तर या जीवाला देवप्राप्तीसाठी नेमकी वाट कोणती असेल तर जीवाला जीव म्हणून कळत नाही. संतांना ते जे तर ज्ञात आहे, म्हणून संतांच्या पाऊलावर पाऊलं ठेवून चालणं हा परमार्थ आहे येत असल्या प्रकारचा. अशा या परमार्थाची वाटचाल वाडीकरांनी मोठ्या प्रेमानं केली. केवढं प्रेम आहे, केवढा येत असल्या प्रकारचा अट्टाहास आहे. आणि या प्रमाणानं रामकथेचा स्रोत सारखं वाहतो आहे. अशा या पुण्यनगरीच्या मध्ये या येत असल्या नामधारकांच्या दर्शनानं मी येत पावन झालो. तुका म्हणे धन्य झालो, सुखे या संतांशी लाधलो, लोटांगणी आलो, वैष्णव भार देखोणे. पांडुरंगा करू.
पांडुरंगा करू प्रथम नमन.